जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण दासबोध श्री महाराजांच्या सेवेमध्ये बघत आहे. यामधला पहिला दशक नववा समास चालू आहे, परमार्थस्तवन. समर्थांनी ग्रंथाच्या आरंभीच परमार्थाचं स्तवन पहिल्या समासात केलंय. याचा एक विशेष हेतू आहे, तो हा की हा ग्रंथ अध्यात्म साधनपर आहे, पारमार्थिक ग्रंथ आहे. तर परमार्थ म्हणजे काय हे श्रोत्यांना, वाचकांना स्पष्ट व्हावं. कालपर्यंतच्या निरूपणामध्ये परमार्थ नेमका काय असतो, आपल्या आतच आपलं आत्मस्वरूप कसं आहे, तिथपर्यंत साधक कसा जातो किंवा तिथे गेल्यानंतरची त्याची अनुभूती काय आहे हे बघितलं. आता कालचीच शेवटची ओळ तुम्ही आठवा. समर्थ रामदास म्हणतात, ब्रह्मस्थिती बाणता अंतरी, संदेह गेला ब्रह्मांडा बाहेरी. हे घडणं अपेक्षित आहे परमार्थ करणाऱ्याचं, किंबहुना परमार्थाने हे घडतं. दृश्याची जुनी जर्जरी कुहुटी झाली, म्हणजे दृश्याचा जो काही अनुभव होता, जो काही देहभावामुळे आपल्याला येत होता, ते सर्व नाश पावल्यामुळं दृश्य जणू फाटलेलं वस्त्र झालं. आता त्याची किंमत शून्य उरली. हे सांगण्याचं आणखी एक मुख्य कारण म्हणजे आपण जे काही करत आहोत किंवा करणार आहोत ते कशासाठी याची संकल्पना स्पष्ट पाहिजे. पुष्कळांना असा समज असतो की आपल्या प्रापंचिक अडचणी दूर व्हाव्यात म्हणून आपण देवाधर्माचं करायचं असतं, म्हणून पारायणे, वाऱ्या इत्यादी करायचं असतं. देवाला नवस बोलणारे सुद्धा पुष्कळ लोक आहेत, पण हा परमार्थ नाही. ज्ञानेश्वर महाराजांपासून gondavalekar महाराजांपर्यंत आणखी पुष्कळही संत आहेत ज्यांनी हे कंठरवानं सांगितलंय की देवाकडे काही मागायचं असत नाही, त्यातल्या त्यात प्रपंचातलं तर नाहीच नाही. शिष्य किंवा भक्त फार तर फार असं म्हणू शकतो की तुझी कृपा अशीच राहू दे किंवा मला नामाचं प्रेम दे, माझ्या हातून नामस्मरण, साधन, सद्गुरुसेवा घडू दे. पण अन्य काही मागण्या करण्यासाठी मुळात ईश्वर नाहीच आहे.
हाच भाग न समजल्यामुळे पुष्कळदा भगवंताकडे काही देणारी वस्तू असं म्हणून बघितलं जातं. काही देतो म्हणून तो देव आहे असाही शब्द रूढ आहे. हा सगळा गैरसमज संत धुवून टाकतात. ते सांगतात की देव कुठे बाहेर नसून तुझ्या आतच आहे, फक्त एवढं झालंय की ते तुला माहीत नाही. तर आता ते माहीत करून घेण्यासाठी तू संतांकडे जा, परमेश्वराकडे प्रार्थना कर की असा संत, असा साधू मला भेटू दे की जो मला आत्मप्राप्तीचा मार्ग दाखवेल. आणि त्या मार्गाला अनुसरणं म्हणजे परमार्थ करणं आहे. हेच न घडल्यामुळे आणि ईश्वर भक्ती केली किंवा देवाचं काही केलं तर आपल्या अडचणी दूर होतील या समजामुळे त्या दृष्टीनं देवाधर्माकडे लोक बघायला लागले आणि देवाधर्माचा बाजार होऊन बसला. आज समाजामध्येही हे दृश्य दिसून येतं. याचं जर मूळ कारण शोधलं तर हे लक्षात येईल की आपण संतांचं तत्त्वज्ञान नीट पाहिलंच नाही. ज्या माऊलींच्या पादुका किंवा ज्या तुकोबांच्या पादुका घेऊन आपण पंढरपूरला जातो, ज्या दत्तात्रयांच्या पुढे आपण नतमस्तक होतो, ज्या शंकराची पिंड आपण पूजतो, त्याच्यावर दूध वाहतो, बेल वाहतो, ज्या गोपाळ कृष्णाला आपण पूजतो, त्याचा उत्सव करतो, ज्या रामाची पूजा आपण केली किंवा रामनवमी साजरी केली, त्या रामाचं खरं स्वरूप काय आहे, कृष्णाचं, शिवाचं, दत्ताचं खरं स्वरूप काय आहे, त्या स्वरूपाबद्दल हेच ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज आपल्याला काय सांगतात, इकडे आपण बघायचं विसरून गेलो. आणि हा देव मला काहीतरी देण्यासाठी किंवा माझी असलेली परिस्थिती सुधारण्यासाठीच आहे असा समज करून घेतला आणि हाच परमार्थ आहे असाही समज दृढ झाला. या समासाचं महत्त्व याचसाठी आहे, कारण परमार्थाची स्पष्ट कल्पना समर्थांनी दिली की तुझा जो संशय आहे तो फिटला पाहिजे. संदेह गेला ब्रह्मांडाबाहेरी असं घडलं पाहिजे आणि ते तेव्हाच घडेल जेव्हा तुला ब्रह्मस्थिती येईल. ब्रह्मस्थिती बाणता अंतरी संदेह गेला ब्रह्मांडाबाहेरी. काल आपण बघितलं की कुठला संदेह, व्यवहारातला किंवा प्रपंचातला संशय नाही, तर मी देह आहे हाच तो संदेह. त्यामुळे इथपर्यंत परमार्थाची कल्पना स्पष्ट झाली. आता पुढच्या ओव्यांमध्ये समर्थ रामदास हा परमार्थ काय करतो किंवा कसा असतो हे सांगतायत.
ऐसा हा परमार्थ जो करी त्याचा निजस्वार्थ, आता या समर्थास समर्थ किती म्हणून म्हणावे. म्हणजे हा समर्थाहून समर्थ असलेला मार्ग आहे, योग आहे, याचं आता किती म्हणून वर्णन करावं. ऐसा हा परमार्थ जो करी त्याचा निजस्वार्थ. इथं फार मोलाचा उपदेश समर्थ देतात. जो करी त्याचा निजस्वार्थ बरं का. परमार्थ तत्वज्ञान मानवतेच्या इतिहासात अनंत वर्षांपासून आहे, पण म्हणून सर्व मानव परमार्थी झाले का? मुळीच नाही. जो करी त्याचा निजस्वार्थ असं इथे आहे. gondavalekar महाराजांच्या प्रवचनामध्ये भगवंताच्या नामाबद्दल, आपली प्रपंच करताना भूमिका कशी हवी त्याबद्दल, भक्ती कशी करावी याबद्दल, संतांना शरण कसं जावं याबद्दल, संतांकडे काय मागावं याबद्दल अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. पण ते जो अनुसरेल, ते जो करेल त्याला त्यातील अनुभव येईल, असंच परमार्थाचं आहे. म्हणून परमार्थाचं सगळं वर्णन केल्यानंतर किंवा परमार्थाने काय घडतं हे सांगितल्यानंतर समर्थ असं म्हणतात की जो करी त्याचा निजस्वार्थ, हे जो करेल त्याचा निजस्वार्थ साधेल. निजस्वार्थ म्हणजेच आपल्या खऱ्या स्वरूपाची ओळख होईल. या परमार्थाकरिता ब्रह्मादिकासी विश्रामता, योगी पावती तन्मयता परब्रह्मी. परमार्थ सकळास विसावा, सिद्ध साधू महानुभावा, सेखी सात्विक जड जीवा सत्संगे करुनी. परमार्थ जन्माचे सार्थक, परमार्थ संसारी तारक, परमार्थ दाखवी परलोक धार्मिकासी. परमार्थ तापसासी थार, परमार्थ साधकासी आधार, परमार्थ दाखवी पार भवसागराचा. परमार्थी तो राज्यधारी, परमार्थ नाही तो भिकारी, या परमार्थाची सरी कोणास द्यावी. अतिशय रसाळ पद्धतीनं समर्थ रामदास परमार्थाचं वर्णन करतात. मगाशी बघितलं त्याप्रमाणे त्याची संकल्पना त्यांनी स्पष्ट करून सांगितली आणि ती सांगितल्यानंतर परमार्थानं काय होतं किंवा कसा हा परमार्थ आहे हे ते सांगतायत. ते म्हणतात, या परमार्थाकरिता ब्रह्मादिकासी विश्रामता, योगी पावती तन्मयता परब्रह्मी.
योनी कुठलीही असो, ब्रह्मादिक देव असोत किंवा अन्य देवदेवता असोत किंवा मनुष्य असो किंवा राक्षस इत्यादी पशु पक्षी कुठलीही योनी असो, या सगळ्या योनींचा करता करविता ब्रह्मस्वरूप परमात्माच आहे. पण त्याची ओळख मात्र नरदेहामध्येच, मनुष्य जन्मामध्येच करता येते. म्हणून मनुष्य जन्माला अनन्यसाधारण महत्त्व आहे. याच परमार्थाच्या मार्गानं ब्रह्मादिकांनाही योग्यांनाही विश्रांती पावते असं समर्थ म्हणतात. इथे सकळांना म्हणजे सगळ्यांना विसावा आहे. मग तो सात्विक असो नाहीतर कुणीही असो, साधू असो, सिद्ध असो, महानुभाव असो, हाच परमार्थ आहे जो या जन्माचं सार्थक करतो आणि संसारातून तरून नेतो. अर्थात हे घडतं धार्मिकाच्या बाबतीत. धार्मिक म्हणजे अवडंबर करणारा नव्हे किंवा फक्त कर्मकांड करणारा नव्हे. धार्मिक याचा अर्थ ज्याला स्वतःच्या आत्मस्वरूपाविषयी आस्था आहे असा, आपल्या खऱ्या स्ववरती ज्याचं प्रेम आहे असा, ज्याच्यामध्ये भक्ती आहे, श्रद्धा आहे, भाव आहे असा. असा जो आहे त्याच्या जन्माचं सार्थक परमार्थ मार्ग अनुसरल्यानं होतं, हे महत्त्वाचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्ञान अनुसरणं हे महत्त्वाचं असतं. जसं हे निरूपण ऐकलं म्हणजे प्राप्त काही होत नाही, समाधान मिळेल, आपल्याला काही गोष्टींची उत्तरे मिळतील, मार्ग सापडतील, पण मिळालेल्या उत्तराचं काहीतरी करायला हवं ना, सापडलेल्या मार्गावरून चालायला हवं ना. आणि म्हणून इथे सद्गुरू सहवास अत्यंत महत्त्वाचा आहे. परमार्थ सगळ्यांसाठी विसावा आहे, पण काय म्हणतायत समर्थ पहा. परमार्थ सकळासी विसावा, सिद्ध साधू महानुभावा, सेखी सात्विक जडजीवा, सत्संगे करुनी. सत्संग या गोष्टीचं महत्त्व कदापि कमी होत नाही. परमार्थ कितीही सांगितला आणि ऐकला तरी जोपर्यंत सद्गुरू भेट नाही तोपर्यंत काहीही उपयोग नाही. gondavalekar maharaj सुद्धा म्हणतात की भगवंताच्या नामाचा उपदेश गुरुमुखातून घ्यावा आणि गुरुच्या आज्ञेत राहून त्या उपदेशाला अनुसरावं. परमार्थ तापसासी थार, परमार्थ साधकासी आधार, परमार्थ दाखवी पार भवसागराचा.
अर्थ स्पष्ट आहे, अगदी उघड आहे की या जन्ममरणाच्या चक्रात जे आपण सापडलेलो आहोत या चक्रातून बाहेर येण्यासाठीच परमार्थ आहे. आणि म्हणूनच या समासाला जास्त महत्त्व आहे, कारण जो भक्तिमार्ग दासबोधामध्ये विशद केला तो भक्तिमार्ग ज्या परमार्थासाठी आहे किंवा ज्या परमार्थामध्ये अंतर्भूत होतो तो परमार्थ काय करतो तर आपल्याला भवसागरातून पार नेतो, हे समर्थ सांगतात. पण एवढं सांगून ते थांबत नाहीत. पुढे त्यांच्या स्वभावानुसार ते अत्यंत परखड भाषेत एक सत्य मांडतात. परमार्थी तो राज्यधारी, परमार्थ नाही तो भिकारी, या परमार्थाची सरी कोणास द्यावी. आपली जी सर्वसामान्य भूमिका असते किंवा विचारधारा असते त्याला समर्थ रामदासांनी छेद दिलेला आहे. आपण ज्याच्याकडे पैसा पुष्कळ आहे, सुबत्ता पुष्कळ आहे किंवा ज्याचं शिक्षण, कमाई, बायको, मुले, घरदार या गोष्टी उत्तम आहेत त्या व्यक्तीला भाग्यवान समजतो. अगदी आपण नेहमी महाराजांकडे जाणारे आणि पुष्कळ वर्ष साधना करणारे असलो तरीही वा नवीन घर घेतले, अभिनंदन असे कोणी आपल्याला म्हटले की आपण लगेच म्हणतो, पहा महाराजांची कृपा. म्हणजे महाराजांच्या कृपेचा संबंध आपण विषयाशी, प्रपंचाशी जोडून ठेवतो. हे किती व्यस्त वागणं आहे आपलं. gondavalekar maharaj काय म्हणतात आठवा. ते म्हणतात, जो प्रपंचाचं प्रेम काढून घेतो तोच संत खरा. शिष्याने प्रापंचिक किंवा ऐहिक गोष्टी मागूनही जो त्या पुरवत नाही तो सद्गुरू खरा. आणि आपण वर्तन मात्र, अपेक्षा मात्र, भाव मात्र अगदी विरुद्ध ठेवतो. सगळं उत्तम आहे, महाराजांची कृपा आहे असं म्हणतो. उत्तम म्हणजे भरपूर पैसा आहे, बढती मिळाली, चार चाकी घेता आली, एकाच्या ऐवजी चार घरे बांधता आली म्हणजे उत्तम. पण जो असेल त्या परिस्थितीमध्ये, मग ती सुखाची असो दुःखाची असो, कुठल्याही परिस्थितीमध्ये असा भाव ठेवतो की जे आहे त्यात समाधान आहे आणि हे समाधान म्हणजे माझ्या महाराजांची कृपा आहे, तो खरा शिष्य. म्हणून आपल्या भाग्यवंताच्या व्याख्या वेगळ्या आहेत आणि संतांच्या वेगळ्या आहेत. संत काय म्हणतात, परमार्थी तो राज्यधारी.
आपण काय म्हटलं असतं? ज्याच्याकडे पैसा आहे, सत्ता आहे, अधिकार आहे, तो राज्यधारी आहे, तो भाग्यवान आहे, त्याच्यावर भगवंताची कृपा आहे. पण समर्थ म्हणतायत जो परमार्थी आहे तो राज्यधारी आहे. आता परमार्थी आहे म्हणजे काय? जो स्वतःला विसरायच्या मार्गावरती आहे तो राज्यधारी आहे. म्हणजे त्यांना आपल्या विचारसरणीच्या किती उलट सांगायचं आहे पहा. तर पहिल्यांदा साधकांना अभ्यास करावा की जी संतांची सद्गुरूंची विचारसरणी आहे, त्यांना जो बोध द्यायचा आहे, त्यांना जे तत्वज्ञान मांडायचं आहे, सांगायचं आहे, त्या दिशेला आपली विचारसरणी वळवावी. नाहीतर आपण श्रवण करणार दासबोधाचे आणि आपल्या विचारांनी आणि मतांनी मात्र आपण दृश्याकडे आसक्ती ठेवणार. असं कदापि घडता कामा नये. कोण राज्यधारी आहे? जो परमार्थी आहे तो. आणि ज्याच्याजवळ परमार्थ नाही तो कसा आहे? परमार्थ नाही तो भिकारी, असं समर्थ रामदास म्हणतात. म्हणजे परमार्थ अनुसरण्याला किंवा परमार्थ आपल्या जीवनात असायला किंबहुना परमार्थच आपलं जीवन असण्याला किती महत्त्व आहे पहा. या दृष्टीनं आपण थोडं मनन करावं, चिंतन करावं. gondavalekar maharaj म्हणतात, पंचपक्वान्नांनी भरलेलं ताट आहे, सर्व पदार्थ आहेत, पण कोपऱ्यात एक लोणचं असतं. आपण जेवण करता करता मध्येच एक लोणच्याचं बोट चवीसाठी घेतो, तसं तुम्ही परमार्थ करता. खरं म्हणजे संपूर्ण ताट परमार्थाचं पाहिजे. हे जे महाराज सांगत आहेत त्या दृष्टीनं आपलं चिंतन घडलं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये परमार्थ किती काळाकरिता आहे? थोड्याच काळाकरिता आहे का आपलं संपूर्ण जीवन परमार्थ विचारांनी व्यापलेलं आहे? हे आपलं आपण पाहिलं पाहिजे. जर आपलं जीवन परमार्थ विचारांनी व्यापलेलं नसेल तर त्या दृष्टीनं पावलं उचलली पाहिजेत. कारण तो मध्यवर्ती बिंदू ठेवून समर्थ रामदास दासबोध सांगतायत आणि म्हणूनच त्यासाठी विशेष करून त्यांनी एक समास सांगितलाय. म्हणून ते म्हणतात की परमार्थी तो राज्यधारी, परमार्थ नाही तो भिकारी, या परमार्थाची सरी कोणास द्यावी. सुरुवातीला समर्थ रामदासांनी परमार्थाची संकल्पना स्पष्ट केली. नंतर समर्थ रामदासांनी परमार्थात नेमकं काय घडतं, कशी ब्रह्मानुभूती येते, कसा ब्रह्मभाव निर्माण होतो ते विशद करून सांगितलं.
आणि नंतर या परमार्थाचं महत्त्व सांगितलं की यामध्येच शांती आहे, समाधान आहे आणि आपल्या जीवनामध्ये परमार्थ असायलाच हवा आहे, किंबहुना आपलं जीवनच परमार्थ रूप असलं पाहिजे. खरं म्हणजे एवढं सांगून ते थांबले असते, पण हे सांगूनही पुढे ते परमार्थाची महती सांगतात की परमार्थ कसा आहे. अनंत जन्मीचे पुण्य जोडे तरीच परमार्थ घडे, मुख्य परमात्मा आतुडे अनुभवासी. अनंत जन्मांचं पुण्य पाहिजे तरच या मार्गावरती आपण येऊ असं ते म्हणतायत. आणि घडतं काय तर मुख्य परमात्मा कळून येतो, अनुभवाला येतो. मुख्य परमात्मा याचाच अर्थ आपला आत्मस्वरूप. या चराचराचं असलेलं मूलतत्व जे आपलंही आहे असं, तोच मुख्य परमात्मा हा अनुभवाला येतो असं ते म्हणतायत. जेणे परमार्थ ओळखिला तेणे जन्म सार्थक केला, येर तो पापी जन्मला कुलक्षया कारणे. असो भगवत प्राप्तीविण करी संसाराचा सीण, त्या मूर्खाचे मुखावलोकन करूच नये. इतक्या परखडपणे सांगणारे संत विरळ असतात. हा त्यांचा एक प्रकारे स्वभाव आहे किंवा आपल्याबद्दल वाटणारी कणव आहे, प्रेम आहे. आपला उद्धार व्हावा ही त्यांची जी तळमळ आहे त्या तळमळीतून ते असं बोलतात की ज्या व्यक्तीच्या आयुष्यात परमार्थ नाही त्याचं तुम्ही तोंडसुद्धा बघू नका. पण परमार्थ ज्यानं ओळखला त्यानं आपल्या जन्माचं सार्थक करून घेतलं. पण पुन्हा एकदा सांगतो की ओळखला म्हणजे शब्द ओळख पुरेशी नाही, त्या मार्गावरून चाललं पाहिजे. जसं महाराज जर म्हणतात की शांत बसा, भगवंताला प्रेमानं आठवा आणि अत्यंत प्रेमानं त्याचं नाम घ्या, तर हे प्रत्यक्ष करून बघितलं पाहिजे. आपला दिवस कितीही व्यस्त असला तरी वेळात वेळ काढून शांतपणे डोळे मिटून बसलं पाहिजे. प्रेमानं सद्गुरूंना, भगवंताला आठवलं पाहिजे, कळकळीनं त्याचं नाम घेतलं पाहिजे. हे करून जर बघितलं तर अनुभव येईल आणि अनुभव आला तर जन्माचं सार्थक आहे. अन्यथा नुसतं वाचन करून, श्रवण करून काही उपयोग नाही. शेवटी समर्थ म्हणतात, भल्याने परमार्थी भरावे, शरीर सार्थक करावे, पूर्वजांस उद्धरावे हरिभक्ती करुनी.
खरं म्हणजे आपण परमार्थ करावा या दृष्टीनं त्यांनी सांगण्यासारखं काहीही शिल्लक ठेवलं नाही. अक्षरशः या समासामध्ये समर्थ रामदासांनी आपलं स्वतःचं अंतःकरण काढून समोर ठेवलं की बाळांनो, नरजन्मात आला आहात तर परमार्थ करा, भगवंताला ओळखा, तो बाहेर कुठे नाही, तुमच्या आतच आहे. त्यामुळे आत चिदाकाशामध्ये जा आणि ब्रह्मानुभूती घ्या. अन्य कुठल्याही भानगडीत न पडता, कुठलाही दुराचार न करता, दुर्विचार न करता परमार्थ विचार बाणवा. आणखी त्यांनी काय सांगायचं? भल्याने परमार्थी भरावे, शरीर सार्थक करावे, पूर्वजास उद्धरावे हरिभक्ती करुनी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे परमार्थस्तवन नाम समास नववा. श्रीराम. यापुढे नरदेह स्तवनाचा समास आहे. परमार्थ आहे, सगळं ठीक आहे, पण ज्या नरदेहाच्या मार्फत तो होतो त्यालाही समर्थ रामदास स्तवन करतात. तो विषय आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.